त्याच्यानुसार आपण प्रस्ताव पाठवलाय. मग बघूयात तो प्रस्ताव जेव्हा मंजूर होईल तर त्या अनुषंगाने.
अच्छा, कधी पाठवला काय त्याचे काय डिटेल्स काय?
दोन मिनिटं तुम्हाला दाखवते.
हं.
एकशे एक. हा चोवीस लोकांचा आपण पाठवला.
बर
ॲक्च्युली हा तीनशे अं, तीन कोटी सहा सात लाखाचा होता.
बर.
मग त्यात
तारीख सांगा त्यांना कधी पाठवलं ते.
हा सहा दहा चोवीसला पाठवला.
तो सहा दहा चोवीसला पाठवला का?
हम्म.
हं.
तीन कोटी साठ लाख रुपयाचा आहे, पंधरा लाखाच्या हिसाबावर.
हा तो होता, त्यात एक लाख वीस हजार तुम्हाला आम्ही वाटप केले, राहिले दोनशे चाळीसचा, तर तो दोनशे चाळीसचा प्रस्ताव पाठवला.
हं, हं. बर.
तिथे एकूण चोवीस हे आहेत आपल्याला खा खातेदार आहेत.
हं, चोवीस खातेदार आहेत. बर.
त्यांची नावं नाव सांगतो की नाही, नावं आहेत काय
नाही, असू दे, तेच नंतर सांगतो.
आहे ना
ते पुढचं मला सांगा, अं, कोळण्याचं पात्रपुंचं कसं केलंय?
अडचण नाही. अं, पात्रपुंचा मागच पाठवलाय तो.
हां.
ॲक्च्युली तो आपण राज्य अं, राज्य शासनालाच पाठवलाय.
बर.
त्यांचा काय अजून आपल्याला रिप्लाय आला नाही बाबा तुमचा म्हणजे मंजूर झालाय किंवा त्याच्यावर काही आक्षेप काढले
हं.
कोणाचं पाथरपुंचं?
ते. हां, ते पण दाखवतो तुम्हाला.
त्या तारीख दाखवा.
पाथरपुंचे किती लोक आहेत ते रेयतमध्ये?
त्यांना
अं, पंधरा आणि हे जे अकरा असे सव्वीस लोकांचे.
अं, पंधरा.
आपला पाथरपुंजचा आणि कोळणेचा तसा एकत्र केला.
अच्छा, पंधरा आणि पंधरा लोक पाथरपुंचे आहेत.
हां, हे
हं.
पंधरा गुणिले पंधरा असा त्यांचा पाठवलाय. आणि कोळण्याचा किती?
हां, त्यांचा कोळण्याचा अकरा लोकांचा आहे, अकरा लोकांचा आहे.
अकरा गुणिले पंधरा असा प्रस्ताव पाठवला.
हां, म्हणजे अं, पात्रपुंचा दोन अं, कोटी पंचवीस लाखाचा आहे आणि एक पासष्ट आहे तो कोळण्याचा.
हम्म. एक पाच एक कोटी पासष्ट लाख रुपये कोळण्याचा आहे.
हम्म.
मग हे हे कोळण्याचा आणि पाथरपुंचा कधी कधी प्रस्ताव गेला?
हा एक आठ चोवीसला पाठवला.
एक आठ चोवीस ला गेलाय, म्हणजे मागच्या आता आता चोवीस दोन चार महिन्यापूर्वी.
हा, त्याच्यावर राज्य शासनाला पाठवलं, त्यांचं काय अजून म्हणजे आक्षेप लावला आहे का, मंजूर झालाय का, अजून काय पत्र आलं नाही.
प्रस्ताव हे आपल्या आधीच गेले, फक्त ते आता मंजूर होतोय किंवा कसं आता काही कळवलं म्हणजे कळालेलं नाही आपल्याला.
बरं बरं.
हं, तो मंत्रालयापर्यंत गेला असेल आतापर्यंत.
आता मग ते मंजूर बिंजूर होईल. आता त्याला आम्ही काय करायचं? म्हणजे आता आम्ही तिथं जाऊन त्याच्याविषयी काय फॉलोअप घ्यायला पाहिजे का तुम्ही काय करणार आहे? म्हणजे काय करायचं आता या सगळ्या परिस्थितीत?
आम्ही फॉलोअप घेतोय, आम्ही विचारतोय, पण आता पुढचं अं, त्यांना निधी कसा उपलब्ध होतो त्याच्यानुसार ते ठरतं ना, तर त्याबाबत आपण काही नाही सांगू शकत.
बरं बरं, ठीक आहे. आता काय करा, मी विनंती केली होती की आजच्या बैठकीला सी सी एफ साहेबांना, डी सी एफ साहेबांना आणि आपण सगळे मंडळी आर एफ वगैरे सगळे.
हं.
आता काय करतो, तुम्ही सगळ्यांना <clears throat> माहिती द्या, खातेदार आलेच आहे. सी सी एफ साहेब जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही इथं पायऱ्यांवरती बसतोय जोपर्यंत सी सी एफ सर येत नाही, D C F मॅडम येत नाही आणि आर एफ बाकी संबंधित सगळे, तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहतोय.
actually ते
आपण कळवा सगळ्यांना, आम्ही सी सी एफ सरांना आपण मेसेज करा, जे काय करा ते आज येतील, उद्या येतील, परवा येतील, तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहतो. चला, जळगाव खराड्याला त्या ठिकाणी आम्हाला डी सी एफ मॅडम जेव्हा आल्या होत्या पावसाळ्यामध्ये, मॅडम आणि सगळी मंडळी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसातच आम्ही ते निर्वनीकरण करतोय, लवकरच सपाटीकरणाचे हे होतील आणि बाकी सगळ्या प्रोसेस होईल. तिथं मी काल जाऊन आलो, तिथे चार झाडं काढलेली ती आहे तशीच आहे, त्याची राखण करायला आणखी तिथे एक माणूस ठेवलेला आहे.
किती अवघड आहे सगळं, कसं काय ह्या सगळ्या प्रोसेस आपण करणार, म्हणजे खूप कठीण आहे सगळं. त्याच्यामुळे माझी विनंती आता काय म्हणजे आपण काय म्हणजे हे करणार आहात, आपल्यापेक्षा वरिष्ठ कार्यालय त्यांना येऊ द्या ना, सी एफ साहेबांना येऊ द्या, डी सी एफ मॅडमला येऊ द्या. डी सी एफ मॅडमना आम्ही विचारतो की बा खर्ड्याला आमचं जे गावठाण आहे, आपण आम्हाला शब्द दिला होता की पंधरा दिवसातच मी ते सगळं झाडं काढून घेतो आणि बाकी सगळं करतो, हे करतो. आम्ही तर विचार करीत होतो. आणि परवा तर जिल्हाधिकारी महोदयांची बैठक झाली आता मागच्या पाच डिसेंबरला, त्यावेळेस माननीय महोदयांनी सांगितलं की तुम्हाला फेब्रुवारीमध्ये आम्ही तुम्हाला सातबारा खाते उतारे द्यायच्या द्यायचं नियोजन करतोय. आणि मी काल तिथं गेल्यानंतर बघितलं तर तिथं जी चार झाडं काढली ते त्याचंही वा राखण करायला तिथं हे आहे, बाकी तर पुढचं काहीच नाही, तिथं सपाटीकरण नाही, तिथं बाकी इतर कुठल्या ॲक्टिव्हिटीज नाही. किती अवघड आहे आणि कसं आपण सातबारा खाते उतारे लोकांना देणार आहोत म्हणजे. त्यामुळे डी सी एफ मॅडमना पण येऊ द्या, C S C C F साहेबांना पण येऊ द्या, आम्ही इथंच थांबतो, ते येतील तोपर्यंत आम्ही बोलतो. मी काही पत्रकारांना बोलवतो आणि त्यानंतर थोड्याशा बातम्या होतील, कलेक्टर साहेबांपर्यंत पण हा विषय जाईल, जिल्हाधिकारी महोदयांना पण पत्रकारांना सांगतो की आपण बोलवा, ते सुद्धा महोदयांना आम्ही विनंती करतो की आपण या इथं डी एफ ऑफिसला किंवा डी सी एफ ऑफिसला, कारण ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी जी आहे जिल्ह्याच्या पुनर्वसनाची सगळी जी जबाबदारी आहे शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
बरोबर आहे. माझं इकडे येतच आहे. प्लानेट येतच आहे.
जिल्हाधिकारी हेच ह्या पुनर्वसन समितीचे प्रमुख आहेत आणि आपण सगळी त्यांच्या अधीनस्थ काम करणारे सगळे अधिकारी आहेत आणि हे त्यामुळे आम्ही प्रयत्न करू. तर सी सी एफ सरांना तर पहिले येऊच द्या, त्याच्यानंतर आम्ही प्रयत्न करू, विनंती करू जिल्हाधिकारी महोदयपर्यंत पोहोचण्याची, ते सुद्धा इथं येऊन सांगतील आम्हाला की बाबा <clears throat> कधी करणार आहे. कारण आता मागच्याच पाच तारखेला, डिसेंबरच्या पाच तारखेला जर जे टोडी सर होते जिल्हाधिकारी, त्यांनी सांगितलं की बाबा आमचं नियोजन आहे की तुम्हाला पाच फेब्रुवारीमध्ये तुम्हाला आम्ही सातबारा खाते उतारे देतो. तर मग कसं आहे बघा, आता मला तर वाटत आहे तिथं काहीच नाही काम, मग पुढच्या महिन्याभरात आपण करणार आहे का तिथं? आम्ही तर विनंती करतो की बाबा तिथं तुम्ही ते सगळं सपाटीकरण करा, तिथं पिण्याच्या पाण्याची लाईटची सोय करा, तिथं सार्वजनिक टॉयलेट बाथरूम बनवा, तिथं एक कचरा टाकण्याचं एक डम्पिंग स्टेशन छोटंसं बनवा आणि तिथं स्मशानभूमी बनवा. आम्ही उद्या सगळ्या खातेदारांना घेऊन तिथे येतो राहायला, बाकी इतर नागरी सुविधा आपण चालूमध्ये बनवू. हे होणार आहे का फेब्रुवारीपर्यंत किंवा पुढच्या महिन्या दोन महिन्यात, ते करा. ह्या सगळ्या गोष्टी बाबतीमध्ये डी सी एफ मॅडम सांगतील, सी सी एफ सर सांगतील आणि जिल्हाधिकारी महोदय सांगतील. आपण त्या सगळ्या मान्यवरांना बोलवा, आम्ही सगळे इथं बसतोय. बॉन्ड पेपरवरती लिहून दिले की आम्हाला पर्यायी नुसार मोबदला द्या.
हं.
अद्याप लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला काही पैसे मिळाले नाही किंवा मोबदला मिळाला नाही, एवढा उशीर कसं काय?
पर्याय नाही का? हां. ॲक्च्युली मळेचे काही वीस, मला वाटतं आपण चोवीस लोकांचा प्रस्ताव दिला होता.
हम्म.
त्यापैकी दहा लोकांचे मागच्या वेळी दिलेले आहेत. बाकी बारा लोकांचे बारा लोकांचे.
हो ते झालं, दहा लोकांचं ते ते केलं आपण समजा.
हां.
पुढच्या लोकांचं म्हणणं आहे की बा आम्हाला काय होत नाही, म्हणजे दहा अकरा लोकांचं असं काहीतरी काम झालंय, आमचं का होत नाही, हेच प्रश्न लोकांचे होते. त्यासाठीच म्हटलं आज बैठक लावूया आणि मग तिथं सांगतील अधिकारी काय होत नाही ते.
हां.
त्यामुळे ते ज्यांना मिळालं त्यांचा महत्वाचा विषय नाही, ज्यांना मिळालं नाही ते का नाही मिळालं हे लोकांना ऐकायचं आहे.
हां. हां, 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 हां.
ॲक्च्युली आता आपण प्रस्ताव आहे ना, मळे कोरडे पाथरपुंज, मळेचे जे शिल्लक बारा लोकांचं सोडून उर्वरित लोकांचा, म्हणजे आता सध्या आपण चोवीस लोकांचा प्रस्ताव केला आहे, म्हणजे पंधरा प्रमाणे, कारण दहा प्रमाणे आपण मागच्या वेळी तो प्रस्ताव केला होता दोन हजार एकोणीसला, एकोणीस वीसला, आणि दहा प्रमाणे सगळ्यांसाठी रक्कम आली होती आणि ती आपण वाटप पण केली.
हां. बर. हां. जळगाव खराड्याला त्या ठिकाणी आम्हाला डी सी एफ मॅडम जेव्हा आल्या होत्या पावसाळ्यामध्ये, मॅडम आणि सगळी मंडळी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसातच आम्ही ते निर्वनीकरण करतोय, लवकरच सपाटीकरणाचे हे होतील आणि बाकी सगळ्या प्रोसेस होईल. तिथं मी काल जाऊन आलो, तिथे चार झाडं काढलेली ती आहे तशीच आहे, त्याची राखण करायला आणखी तिथे एक माणूस नाही. किती अवघड आहे सगळं, कसं काय ह्या सगळ्या प्रोसेस आपण करणार, म्हणजे खूप कठीण आहे सगळं. त्याच्यामुळे माझी विनंती आता काय म्हणजे आपण काय म्हणजे हे करणार आहात, आपल्यापेक्षा वरिष्ठ कार्यालय त्यांना येऊ द्या ना, सी एफ साहेबांना येऊ द्या, डी सी एफ मॅडमला येऊ द्या. डी सी एफ मॅडमना आम्ही विचारतो की बाबा खराड्याला आमचं जे गावठाण आहे, आपण आम्हाला शब्द दिला होता की पंधरा दिवसातच मी ते सगळं झाडं काढून घेतो आणि बाकी सगळं करतो, हे करतो. आम्ही तर विचार करीत होतो. आणि परवा तर जिल्हाधिकारी महोदयांची बैठक झाली आता मागच्या पाच डिसेंबरला, त्यावेळेस माननीय महोदयांनी सांगितलं की तुम्हाला फेब्रुवारीमध्ये आम्ही तुम्हाला सातबारा खाते उतारे द्यायच्या द्यायचं नियोजन करतोय. आणि मी काल तिथं गेल्यानंतर बघितलं तर तिथं जी चार झाडं काढली ते त्याचंही वा राखण करायला तिथं हे आहे, बाकी तर पुढचं काहीच नाही, तिथं सपाटीकरण नाही, तिथं बाकी इतर कुठल्या ॲक्टिव्हिटीज नाही. किती अवघड आहे आणि कसं आपण सातबारा खाते उतारे लोकांना देणार आहोत म्हणजे. त्यामुळे डी सी एफ मॅडमना पण येऊ द्या, सी एस सी सी एफ साहेबांना पण येऊ द्या, आम्ही इथंच थांबतो, ते येतील तोपर्यंत आम्ही बोलतो. मी काही पत्रकारांना बोलवतो आणि त्यानंतर थोड्याशा बातम्या होतील, कलेक्टर साहेबांपर्यंत पण हा विषय जाईल, जिल्हाधिकारी महोदयांना पण पत्रकारांना सांगतो की आपण बोलवा, ते सुद्धा महोदयांना आम्ही विनंती करतो की आपण या इथं डी एफ ऑफिसला किंवा डी सी एफ ऑफिसला, कारण ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी जी आहे जिल्ह्याच्या पुनर्वसनातली सगळी जी जबाबदारी आहे शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
बरोबर. अधिकारी इथंच आहे. लहान अधिकारी इथंच आहे.
जिल्हाधिकारी हेच ह्या पुनर्वसन समितीचे प्रमुख आहेत आणि आपण सगळी त्यांच्या अधीनस्थ काम करणारे सगळे अधिकारी आहेत आणि हे त्यामुळे आम्ही प्रयत्न करू. तर सी सी एफ सरांना तर पहिले येऊच द्या, त्याच्यानंतर आम्ही प्रयत्न करू, विनंती करू जिल्हाधिकारी महोदयांपर्यंत पोहोचण्याची, ते सुद्धा इथं येऊन सांगतील आम्हाला की बाबा कधी करणार आहे. कारण आता मागच्याच पाच तारखेला, डिसेंबरच्या पाच तारखेला जर जे टोडी सर होते जिल्हाधिकारी, त्यांनी सांगितलं की बाबा आमचं नियोजन आहे की तुम्हाला पाच फेब्रुवारीमध्ये तुम्हाला आम्ही सातबारा खाते उतारे देतो. तर मग कसं आहे बघा, आता मला तर वाटत आहे तिथं काहीच नाही काम, मग पुढच्या महिन्याभरात आपण करणार आहे का तिथं? आम्ही तर विनंती करतो की बाबा तिथं तुम्ही ते सगळं सपाटीकरण करा, तिथं पिण्याच्या पाण्याची लाईटची सोय करा, तिथं सार्वजनिक टॉयलेट बाथरूम बनवा, तिथं एक कचरा टाकण्याचं एक डम्पिंग स्टेशन छोटंसं बनवा आणि तिथं स्मशानभूमी बनवा. आम्ही उद्या सगळ्या खातेदारांना घेऊन तिथे येतो राहायला, बाकी इतर नागरी सुविधा आपण चालूमध्ये बनवू. हे होणार आहे का फेब्रुवारीपर्यंत किंवा पुढच्या महिन्या दोन महिन्यात, ते करा. ह्या सगळ्या गोष्टी बाबतीमध्ये डी सी एफ मॅडम सांगतील, सी सी एफ सर सांगतील आणि जिल्हाधिकारी महोदय सांगतील. आपण त्या सगळ्या मान्यवरांना बोलवा, आम्ही सगळे इथं बसतोय.
त्याचा एक फोटो आहे.
दोन हजार सतराला आम्ही त्यांना बॉन्ड पेपरवर पर्याय एक आणि पर्याय दोनची निवड करून खातेदार निवडून दिलेत. पर्याय एकमधलं पर्याय एकमध्ये जे खातेदार निवडून दिले त्यांना अद्याप कुठलाही न्याय मिळाला नाही. पर्याय दोनवाल्यांना सुद्धा न्याय मिळालेला नाही. ह्याच्या पाठीमागं जी लोक काय म्हणत होते की की बाबा हे जे आपल्याला तुम्हाला जागा पसंत नाहीत किंवा आणि काय पसंत नाहीत. आता मळ्यानं हेळगाव, कचरेवाडी आणि भोवले या ठिकाणच्या जागा पसंत केलेल्या आहेत. पाथरपुंज या खातेदारांनी खेराडवांगी, कडेपूर येथली जागा पसंत केलेली आहे. म कोळणे या गावानं सोन्याचीवाडी, गांधी टेकडी आणि खेराडवांगी ही जागा पसंत केलेली आहे. मग जागा पसंत करून सुद्धा शासन जर निर्णय घेत नसेल, ह्याच्यासाठी अनेक मिटिंगा लावल्या. आता अजून त्यामुळे कोणी पाथरपुंज वरनं येताना किती लोकांना संघर्ष करावा लागते, किती संकटात येते ते येता येता वा माणसं वाटला खॉप झाली गेली, ते निम्मी मैत वाटत परत नेलीत, तरी सुद्धा हे शासन जर दखल घेत नसेल. आज दोन हजार हजार सतराला आम्ही इच्छुक झालेलो आहे आणि इच्छुक झालेलं असताना जर पर्याय एकचा आम्हाला जर मोबदला मिळत नसेल किंवा काय करत, ह्याच्या अगोदर संजय कांबळे साहेबांनी सी एफ साहेबांना आणि डी एफ साहेबांना सगळ्यांना पत्र व्यवहार केला होता की आजच्या पंधरा तारखेची मिटिंग कराड कराड वन अधिकारी ह्या ऑफिसला लावलेली होती आणि ह्या ऑफिसमध्ये मिटिंग काही कारणास्तव ते अधिकारी बाहेर गेले ते. तर इथून पुढं जे जोपर्यंत अधिकारी इथं पोहोचत नाहीत, जोपर्यंत आम्हाला निर्णय देत नाहीत, तोपर्यंत आम्ही ह्या वन विभागाच्या ऑफिसच्या पायंडीवरनं काय हलणार नाही. आणि इथून पुढं जे कुठल्या गोष्टी तर करायचं ते अधिकारी आल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याशी जे काही संवाद साधायचा आहे ते आम्ही त्यांच्याशी साधू शकतो.
या ठिकाणी D F O office Karad Chandoli राष्ट्रीय उद्यान इथे आताच आम्ही डी एफ ओ मॅडमना भेटलो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आम्ही त्यांना सांगितल्याप्रमाणे या विभागाच्या वन विभागाच्या ऑफिसच्या बाहेर पायऱ्यांवरती आम्ही बसलेलो आहोत. काही क्षणा पहिले मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक सी एफ साहेब यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की संजय, काही महत्त्वाच्या मीटिंगमुळे मी बाहेर गेलेलो आहे, मुंबईला गेलेलो आहे. मुंबईची बैठक संपून, पुण्याची बैठक संपून पुढील तीन ते चार तासात ऑफिसमध्ये पोहोचतोय. मी मान्यवर सरांना विनंती केली की मान्यवर, आम्ही या ठिकाणी आपली वाट बघत बसलेलो आहोत, आपण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही कार्यालयाच्या पायऱ्यांवरून उठणार नाही, अशा प्रकारची विनंती किंवा माहिती मी सगळ्या खातेदारांच्या वतीने त्यांना सांगितलेली आहे.
विभागीय वन अधिकारी चांदोली राष्ट्रीय उद्यान या कार्यालयात मळेकोळणे पाथरपुंजच्या खातेदारांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलं आणि या ठिकाणी आज पुनर्वसनबाबत महत्त्वाची बैठक आयोजित केली गेली आहे. या बैठकीला वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूरचे सन्मान्य रामानुजन सर तसेच डी सी एफ सातारा उपवन संरक्षक सातारा या मॅडमना आम्ही येण्यासाठी सांगितलेलं आहे. D F O Chandoli, S C F Chandoli, R F O Helwak Chandoli या सर्व वन अधिकाऱ्यांना या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. आम्ही आताच डी एफ ओ मॅडम यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली आणि आजच्या बैठकीबाबत विचारणा केली. मॅडमनी सांगितलं की सन्मान्य सी एफ सर एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी मुंबईला गेलेले आहेत. आम्ही मॅडमना सांगितलं की ठीक आहे माननीय महोदय, या ठिकाणी येईपर्यंत आम्ही कार्यालयाच्या पायऱ्यांवरती बसतोय आणि त्यानुसार या क्षणी आम्ही कार्यालयाच्या पायऱ्यावरती सगळे खातेदार बसलेलो आहोत. कट करा.
पाथरपुंज पुनर्वसन संदर्भात एवढंच सांगायचं इच्छितो की की एकोणीसशे पंच्याऐंशीला पुनर्वसन घोषित केलं. मळेकोळणे पाथरपुंज चांदोली अभयारण्य व्याघ्रकल्प निर्माण केला एकोणीसशे पंच्याऐंशी.
पॅकेजच्या प्रकल्पाबद्दल काय असंच ना, पॅक पॅकेज मिळावा ह्याचं आम्ही त्यांना पत्र व्यवहार केलेला आहे, परंतु आत्तापर्यंत आम्हाला लोकांना काही त्याचं पूर्ण व्या व्यवहार आमचा काय केलेला नाही पैशा पाण्याचा.
हा हा काय चुकलं चुकू दे.
आणि आज ते साहेब इथे येणार होते आम्हाला भेटण्यासाठी, म्हणून आम्ही त्यांना भेटायला इथे आलो चांदोली विभाग प्रकल्प ऑफिसमध्ये. तरी ही तीन गावची लोकं आलेले आहेत, जमा झालेले आहेत, पण ह्याची दखल सरकारने घ्यावी, साहेबांनी घ्यावी आणि लवकरात लवकर ह्या लोकांचं काय असेल ते त्यांना त्यांचा मोबदला द्यावा. कारण तिथे आज तरुणाचे म्हातारे झालेत तरीसुद्धा आमचे पैसे तुटक मुटक मिळत आहेत, पण ते पूर्ण मिळतसुद्धा नाही लोकांना. आणि इतके वर्ष झाले की आम्ही संघर्ष करतोय त्याचा, पण कोणी दाद घेत नाही किंवा कोणी ह्याच्यावर विचार करत नाही. आमच्या लोकांची इतके पे पेपर वर्क केलं आहे, कुठले कुठले सगळ्या ऑफिसला आम्ही दिलेलं आहे, पण आम्हाला टवळाटवळ केली जाते का यानंतर या, पुढच्या वीकमध्ये या. आम्ही लोक हातावरची पोटं लोक तिथे सुट्ट्या टाकून पैसा खर्च करून इथे येणार, त्यांचे काय हालत होते आणि त्यांची क नोकऱ्या धंदा सुटतात, तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याबद्दल काही चांगला विचार करत नाही आणि त्यांचा काही मार्ग सॉल्व करत नाही. तर याच्याबद्दल साहेबांनी ह्या प्रकल्प पॅकेज एकचा लवकरात लवकर निर्णय लावावा आणि त्यांची दखल घेऊन त्यांच्याबद्दल.
सी सी एफ साहेब साडेचारपर्यंत येतील.